तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करताय. भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन म्हणजे हा फक्त हिंदूंचा पक्ष आहे.
बीजेपी हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळातील लोकांसाठी काम करणारा पक्ष आहे.
मतदारांनी जर तुम्हाला मत दिलं आणि सत्ता तुमच्या हातात दिली तर तुम्हाला काय वाटतं की जनतेने तुमच्या प्रभावाकडे कसं बघावं?
बीजेपी सरकार आल्यापासूनच आपण पाहत आहोत की आपल्या गोरगरिबांना कितीतरी योजनांचा लाभ झालेला आहे.
जसं की मेट्रो तर आली, पण मेट्रोच ट्रॅफिक कोंडीचं कारण झालं.
जेव्हा सगळे नगरसेवक बीजेपीच्या पक्षातले असतील तेव्हा आणि आपला पक्ष हा सत्तेतला पक्ष म्हणून ह्या आपल्या महानगरपालिकेत जेव्हा कार्यरूपास येईल त्यावेळी आपल्या प्रभागाची कामे, आपल्या लोकांची कामे ही खूप सुंदररित्या पूर्ण होऊ शकतात, झपाट्याने पूर्ण होऊ शकतात.
मतदारांनी जर तुम्हाला मत दिलं आणि सत्ता तुमच्या हातात दिली तर तुम्हाला काय वाटतं की जनतेने तुमच्या प्रभावाकडे कसं बघावं?
की आमचा प्रभाग हा सर्व दृष्टीने स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जावा किंवा स्मार्ट सिटीची व्याख्या ही आमच्या प्रभागापासून स्टार्ट व्हावी.
हम्म. नमस्कार, व्यक्ती आणि विचारच्या या वैचारिक रणांगणामध्ये तुमचं स्वागत. आपल्यासोबत आज प्रभाग क्रमांक चौदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या ऐश्वर्या अमित बाबर आज आपल्यासोबत आहेत. मॅडम, मला तुम्हाला पहिल्यांदा हे विचारायचं आहे की तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे किंवा तुम्हाला राजकारणामध्ये यायची आवड का निर्माण झाली? हम्म.
नमस्कार, मी सौ ऐश्वर्या अमित बाबर.
हम्म.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझं शिक्षण मास्टर्स इन इंग्लिश लिटरेचर फर्ग्युसनमधून झालेलं आहे. पण माझे वडील संजीव मोहिते हे एल I सीचे उच्च पदाधिकारी असल्यामुळं आजपर्यंत भारतातील अनेक शहरांमध्ये फिरून माझं शिक्षण झालेलं आहे. त्यामुळं कुठेतरी लोकांशी संवाद साधणं किंवा सर्व लोकांमध्ये मिसळून राहणं याची कला मला लहानपणापासूनच अवगत झालेली आहे आणि कुठेतरी मला वाटतं त्यामुळं मी खूप सुंदर पद्धतीने एक लोकांशी संवाद साधू शकते किंवा त्यांच्या समस्या या जाणून घेण्याची एक कला माझ्यात आपसुकच एक आलेली आहे. तर त्यामुळं कुठेतरी मी समजते की तीही एक प्रेरणा मला राजकारणात येण्यासाठी मिळालेली आहे. त्याचबरोबर शास्त्रीय संगीत, भरतनाट्यम याचे देखील शिक्षण मी घेतलेले आहे. त्याचबरोबर पेंटिंग्स वगैरे ही कला आई सरस्वतीच्या कृपेने आहे. तर अशी ही माझी ओळख आहे.
मग जर तुम्ही सांगताय की तुमच्या परिवाराची अशी राजकीय पार्श्वभूमी काय नव्हती, मग तुमची वैयक्तिक आवड का निर्माण झाली किंवा तुम्हाला असं का वाटलं की मी राजकारणामध्ये यायला हवं?
नव्हती. मी जसं की तुम्हाला सांगितलं की बाबांबरोबर फिर फिरल्यामुळे आज मला लोकांशी एक संवाद साधण्याची जी कला आहे किंवा एकूणच एक कुठंतरी एक सेन्सिटिव्ह व्यक्ती ही मी लहानपणापासूनच होते.
हम्म. हम्म.
त्यामुळं कुठेतरी मला नेहमीच वाटायचं की आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवता आले पाहिजे आणि कुठेतरी देवाच्या कृपेने आज माझं लग्न हे बाबर घराण्यात झालं आणि बाबर कुटुंबीय हे गेली पन्नास वर्ष राजकारणात अग्रेसर आहेत, समाजकारणात अग्रेसर आहेत.
अच्छा.
तर त्यामुळं ह्या पार्श्वभूमीमुळं मला ही संधी मिळालेली आहे की आज मी सामर्थ्यपणे ह्या क्षेत्रात येऊ शकते आणि लोकांसाठी जे काम करण्याची माझी इच्छा आहे त्या गोष्टीला मी पूर्ण करू शकते.
आता एक तुम्ही महिला आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो की आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी महिलांचा खूप मोठा हात आहे. मग तुम्ही तुमच्या प्रभागामधल्या महिलांना सक्षमित करण्यासाठी तुम्ही काय कराल?
महिला हा आपल्या कुटुंबाचा आणि देशाचा एक कणा आहे.
हम्म. हो.
जर एक महिला सशक्त असेल तर आपला देश, आपलं कुटुंब सशक्त असतं.
हम्म.
त्यामुळं महिलांना सशक्त करणं, त्यांच्या सशक्तीकरणासाठी आपल्याला सगळ्यांनाच उपाययोजना करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा असं होतं की महिलेमध्ये सामर्थ्य तर आहेच, पण तिला ती योग्य संधी मिळत नाही किंवा आर्थिक पाठबळ नसतं किंवा तिला योग्य मार्गदर्शन देणारं कोणी नसतं. तर त्यामुळं ही आपली जबाबदारी आहे किंवा उद्या मला जेव्हा ही संधी मिळेल महिलांसाठी काम करण्याची, तर माझा प्रामुख्याने भर या गोष्टीवर राहील की त्यांच्यासाठी विविध म्हणजे त्यांच्याकडे जे कौशल्य आहेत त्यांना कसं कौशल्यांना आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, त्यासाठी त्यांच्यासाठी कौशल्याची शिबिरं अरेंज करणं, जे स्वावलंबी त्या कशा होतील, गृह उद्योग प्रकल्पांना आपण कसं पाठबळ देऊ शकतो, त्याचबरोबर त्यांना योग्य ते मार्केट प्लेस कसं अवेलेबल करून देऊ शकतो, यासाठी नक्कीच काम करायला आवडेल मला.
पुढे घेऊन जाऊ शकतो. हा मुद्दा तर झाला महिलांचा, पण आपली युवा पिढी जी आहे ते आपलं पुढचं भविष्य आहे, मग ते सुशिक्षित बनावेत यासाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहेत का?
बेसिकली आई वडिलांना प्रत्येकाच्या आपण हे सांगणं, ज्ञानाचं महत्त्व सांगणं हे खूप गरजेचं आहे. कारण की आणि त्यासाठीच महिला सशक्तीकरणाचा मुद्दा इथे येतो की आई जर सुशिक्षित असेल तर ती ऑफकोर्स आपल्या कुटुंबाला पण सुशिक्षित बनवते. तर त्यामुळं आपल्याला ह्याचं देखील एक आपण म्हणतो ना काउन्सिलिंगचा पॅटर्न हा तर सुरू केलाच पाहिजे की जेणेकरून प्रत्येक आई आपल्या मुलाला शाळेत घालेल.
हम्म. बरोबर.
आणि त्याचबरोबर आज असं होतं की शिक्षण तर अवेलेबल असतं, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्याला आपण म्हणतो ते बऱ्याचदा योग्य होत नाही.
बरोबर.
तर त्यासाठी स्किल डेव्हलपमेंटचे वेगवेगळी शिबिरं घेणं आणि त्याचबरोबर रोजगार उपलब्ध करून देणं हे खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपली युवा पिढी योग्य दिशेने वाटचाल करेल, आपल्या देशाच्या प्रगतीला हातभार लावू शकेल. जर त्यांना रोजगार उपलब्ध नसेल, जर त्यांच्याकडे योग्य ते शिक्षण नसेल, तर त्यामुळं ते कुठंतरी नशेच्या अधीन होतात किंवा तणावाच्या अधीन होतात आणि जेणेकरून ते आपल्या देशाच्या भविष्यासाठी खूप हानिकारक आहे.
तुम्ही आता जो मुद्दा बोललात तो खरंच खूप मोठा मुद्दा आहे, कारण की बेरोजगारी खूप वाढत चालली आहे. म्हणजे युवा शिक्षण तर घेतायत पण ते पुढे बेरोजगारच राहतायत.
हं. हं.
मग त्यांना जर का व्यवसाय करायचा असेल किंवा कुठे नोकरी करायची असेल तर त्यांना कसं मार्गदर्शन कराल किंवा तुमच्याकडे काय उपाययोजना आहेत याच्यासाठी?
आज तरुण शिकत तर आहेत, पण बऱ्याचदा असं होतं की त्यांना आर्थिक पाठबळ नसल्यामुळे किंवा आपल्या सरकारच्या, प्रशासनाच्या भरपूर योजना आहेत आपल्या युवांनी पुढे येण्यासाठी किंवा तरुण पिढीने उद्योगधंदे करण्यासाठी, पण ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत किंवा त्यांना याचं योग्य मार्गदर्शन मिळत नाही.
हम्म.
तर कुठेतरी मी प्रयत्नशील राहीन की ह्या उपाययोजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना ह्याबाबत Knowledge मिळेल. आता फॉर एक्झाम्पल एखादा स्मॉल स्केल बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा एखादा स्टार्टअप त्यांना सुरू करायचा असेल तर त्यासाठी त्यांना कर्ज मिळवून देणं, अकॉर्डिंगली स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस घेणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, हे कुठंतरी करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आहे ना, आपल्या सरकारने हे सगळ्या योजना करून ठेवल्या आहेत.
हं. हो. हं.
फक्त Knowledge च्या अभावामुळे, म्हणजे या योजनांच्या Knowledge च्या अभावामुळे त्या त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत आणि त्यामुळे आपला तरुण वर्ग हा मागे राहतो.
हं. हं. हां.
तर त्यामुळं मी या गोष्टीसाठी अग्रेसर नक्कीच राहीन की जेणेकरून आपली युवा पिढी योग्य तो व्यवसाय करून आपल्या भारताला आणि सक्षम बनवू शकेल.
हं, हं, हं. हं. आता जो निराश झालेला युवा असतो, ज्याला म्हणजे नोकरी मिळत नाही, व्यवसाय करता येत नाही, तो व्यसनाच्या अधीन जातो.
हं. हं. हं.
मग तो जाऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता?
अ, व्यसनाच्या अधीन माणूस तेव्हाच जातो जेव्हा तो आयुष्यात पूर्णपणे हतबल किंवा निराश झालेला असतो.
हं. हं. बरोबर.
आणि एक व्यक्ती कधी हतबल आणि निराश होते जेव्हा त्याच्याकडे रोजगार नाही आहे.
हं.
तर त्यामुळं रोजगार उपलब्ध करून देणं, तो अकॉर्डिंगली प्रत्येक तरुणाच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार किंवा त्याच्याकडे कुठलं कौशल्य आहे याचा पूर्ण विचार करून त्याला कुठल्या दृष्टीने आपण सक्षम करू शकतो, कुठं त्याला म्हणजे जॉबसाठी आपण त्याच्या प्रयत्न करू शकतो किंवा काय स्किलच्या बेसिसवर त्याला आपण एखादा व्यवसाय, स्मॉल स्केल स्टार्टअप हा करून देऊ शकतो, ह्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन की जेणेकरून तो नशेकडे वळणार नाही आणि एक सक्षम युवा म्हणून पुढे येऊ शकेल.
हं. हं, हं. बरोबर. हं. तर जर का आपल्या ह्याला म्हणाला, प्रभागाला म्हणाला, तर एक सुशिक्षित नेतृत्व असण्याची गरज आहे आणि तुम्ही सुशिक्षित आहात. त्यामुळे मला विचारायचं आहे की समजा जर का तुम्हाला निवडून दिलं, तर तुमच्या काय अशा प्रमुख उपाययोजना आहेत की तुम्ही त्याला प्राधान्य द्याल?
हं. बेसिक योजनांमध्ये मी हेच म्हणेन की आपल्या बेसिक अम्युनिटीज ज्याला आपण म्हणतो त्या नीट असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपला प्रभाग स्वच्छ सुंदर होतोच, त्याबरोबर तो प्रगतिशील पण वाटतो.
हं. बरोबर. हं.
आणि यामध्ये आपले रस्ते, आपलं चोवीस तास पाणी पुरवठा असेल किंवा कचऱ्याचं योग्य संकलन जे असेल, त्याचबरोबर आज वीज कपातीचा एक खूप मोठा प्रश्न आहे तो असेल, या अशा छोट्या छोट्या मूलभूत सुविधांवर काम करणं मला नक्कीच आवडेल की जेणेकरून आपला प्रभाग एक सुरळीतरित्या म्हणजे काम पण सुरू राहील आणि तो प्रगतिशील होईल.
बरोबर. हं, हं. हं. आता प्रगतीच्या मार्गामध्ये आडवी येते ती म्हणजे पहिली वाहतूक कोंडी, कारण की स्थलांतर भर बऱ्याच प्रमाणामध्ये वाढत चाललंय.
हं. हं.
ही वाहतूक कोंडी थांबवण्यासाठी तुम्ही काय करू शकता?
वाहतूक कोंडीसाठी बेसिकली आता मेट्रो प्रकल्पामुळे आपले रस्ते छोटे झालेले आहेत, तर आता कुठेतरी आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन रस्त्याचा प्रश्न सोडवणं हा खूप म्हणजे ही या आत्ताच्या काळाची गरज आहे.
हं, हं. हं, हं. हां. हं. बरोबर.
तर त्यासाठी मी कुठेतरी म्हणेन की चांगलं क्वालिटीचं मटेरियल वापरून सिमेंट रस्ते आपण निर्माण करणं सध्या खूप गरजेचं आहे. कारण की आपण पाहतो की एक पावसाची सर येऊन गेली तरी सगळीकडे खड्डे पडतात.
बरोबर. सगळीकडे
किंवा ड्रेनेज व्यवस्था ह्याचे आता तीन तेरा आहेत, तर त्यामुळे कुठेतरी आपल्या ड्रेनेजची व्यवस्था किंवा प्लॅनिंग नीट करणे, सिमेंटचे रस्ते करणं आणि त्याचबरोबर फुटपाथचं योग्य प्लॅनिंग करणं की जेणेकरून वाहतूक कोंडी पण होणार नाही आणि ऍक्सिडेंट्सची प्रोबॅबिलिटी पण आपल्याला कमी करता येईल.
हम्म. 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 आता तुमच्या प्रभागामध्ये आम्ही सर्वे केल्यानंतर आमच्या काही प्रश्न कानावरती आले होते, जसं की मेट्रो तर आली, पण मेट्रोच ट्रॅफिक कोंडीचं कारण झालं.
हं. हं. असं नाहीये दादा, ऍक्च्युली मेट्रो आल्यामुळे आपल्या ट्रॅफिकचा प्रश्न उलट भरपूररित्या हा सुटलेला आहे.
हम्म.
कारण की आज आपण पाहतो की मॅक्सिमम जनता ही मेट्रोनी ट्रॅव्हल करत आहे, तर कुठेतरी त्यामुळं आपल्या गाड्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे, फ्युअल ची बचत होत आहे, त्याचबरोबर वेळेचं नियोजन छान होत आहे आणि एअर पोल्युशन मध्ये पण ह्याचा खूप फरक दिसून आलेला आहे.
हम्म.
त्यामुळं मेट्रोनी उलट एक कुठेतरी हातभारच लागलेला आहे. आणि आता जर तुम्ही रस्त्यांचाच विचाराल तर ते थोड्या दिवसात, जसं की मी म्हणलं की त्याच्यावर आपण सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर तोही प्रश्न इझिली सुटेल, पण मेट्रो येणं हे निश्चितच गरजेचंच होतं.
तुमच्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे भटक्या कुत्र्यांचा, तर त्याच्यावरती काय उपाययोजना राबवताय?
येस. आज भटक्या कुत्र्यांचा जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने खूप गंभीर झालेला आहे.
हम्म. हम्म.
आज आपण पाहिलेलंच आहे की आपले लाडके आमदार महेशदादा लांडगे यांनी देखील अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलून धरला होता. तर मी एवढंच म्हणेन की ॲनिमल लव्हर्सशी योग्य ती चर्चा करून ह्या गोष्टीचा आपण काय म्हणजे ह्यात कुठल्या उपाययोजना आणू शकतो की जेणेकरून भटक्या कुत्र्यांचा त्रास हा आपल्या समाजाला होणार नाही आणि त्याचबरोबर कुत्र्यांना देखील त्रास आपल्याकडनं होणार नाही, ह्यासाठी काय जे करता येईल त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
आता आरोग्याच्या बाबतीत जर का बघायला गेलं तर तुमच्या प्रभागामध्ये खूप मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, पण असे काही लोक आहेत की जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीयेत, त्यांना स्वतःच्या आरोग्यावरती खर्च करण्यासाठी पण पैसे नसतात. मग अशा लोकांसाठी तुम्ही काय कराल?
ऍक्च्युली सरकारने अशा लोकांसाठी खूप योजना ऍक्च्युली आरोग्याच्या आणलेल्या आहेत.
हम्म.
फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की गोरगरिबांपर्यंत ह्या योजना पोहोचत नाहीत किंवा त्या लोकांना अशा योजना आहेत ह्याची पूर्ण माहितीच नसते.
हम्म.
तर त्यामुळं कुठंतरी त्यांना ह्या योजनांविषयी एक जागृत जागरूकता निर्माण करणं हे काम मी नक्कीच करेन, कारण की त्यांना जर ह्या योजना माहीत असतील तर ते पुरेपूर या गोष्टींचा लाभ घेऊ शकतात. तर त्यामुळं जनजागृती ह्या योजनांची करणं हे माझं मुख्य ध्येय असेल. आता फॉर एक्झाम्पल आपल्या मोदी सरकारनी आयुष्यमान कार्ड हे आपल्या गोरगरिबांसाठी आणलेलं आहे की जेणेकरून ते या गोष्टीचा पूर्ण फायदा घेऊ शकतात.
हम्म. बरोबर.
बरेचसे प्रायव्हेट हॉस्पिटल्स असे आहेत की तिथे आयुष्यमान कार्ड म्हणजे त्याचा उपयोग असा फारसा होताना दिसत नाहीत. तर ह्या गोष्टीसाठी देखील काय अजून उपाययोजना करता येऊ शकतील किंवा काय चेंजेस आणू आपण सगळे मिळून, ह्या गोष्टींनीही मी प्रयत्नशील राहील.
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करताय, तर भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन म्हणजे हा फक्त हिंदूंचा पक्ष आहे.
नाही, बिलकुलच असं नाहीये.
हं.
जरी हिंदुत्ववाद हा एक प्रमुख मुद्दा जरी बीजेपी पक्षाचा असला, असं कुठंच नाहीये की बीजेपी, उलट मी तर म्हणेन बीजेपी हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळातील लोकांसाठी काम करणारा पक्ष आहे.
हं.
आज ज्या काही विविध उपाययोजना जे बीजेपी सरकार आपल्यासाठी आणत आहे ते तळमळीने ते गोरगरिबांसाठी आणत आहे की जेणेकरून सगळ्या स्तरावरच्या लोकांना त्याचा लाभ व्हावा. त्यामुळे मी असं कुठंच म्हणणार नाही की जरी हिंदुत्ववादी पक्ष असला तरी मायनॉरिटी कम्युनिटीसाठी हा धोकादायक किंवा घातक पक्ष आहे, अजिबात नाही. उलट सर्वसमावेशकता ह्या ह्या पक्षाचं मूलभूत तत्व आहे. त्यामुळं बीजेपी सरकार आल्यापासूनच आपण पाहत आहोत की आपल्या गोरगरिबांना कितीतरी योजनांचा लाभ झालेला आहे. तर त्यामुळं बीजेपी हा एक कर्तृत्वशील आणि सृजनशील पक्ष आहे.
मतदारांनी जर तुम्हाला मत दिलं आणि सत्ता तुमच्या हातात दिली, तर तुम्हाला काय वाटतं की जनतेने तुमच्या प्रभावाकडे कसं बघावं?
आज पिंपरी चिंचवड शहर हे स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं आणि कुठेतरी माझा पूर्ण प्रयत्न असेल की आमचा प्रभाग हा सर्व दृष्टीने स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जावा किंवा स्मार्ट सिटीची व्याख्या ही आमच्या प्रभागापासून स्टार्ट व्हावी.
हं. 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 हं.
तर त्यामुळं स्वच्छता, सुशोभीकरण आणि त्याचबरोबर प्रगती ही आमच्या प्रभागातून म्हणजे पूर्णपणे लोकांना ती जाणवावी आणि ह्याच्या उच्चांकावर आमचा प्रभाग असावा ह्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन.
हं. जर आपल्या देशाचं राजकारण किंवा देशाला जर का प्रगतीपथावरती घेऊन जायचं असेल, तर तुमच्यासारख्या सुशिक्षित नेतृत्वाचं गरज आहे.
हं.
मग तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आज आपली जनता खूप सुज्ञ आहे.
हं. हं.
त्यांना माहिती आहे की बीजेपीचं सरकार जे आपल्या देशात आहे किंवा आपल्या राज्यात आहे, बीजेपीचं सरकार आल्यापासून आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या शहराचा एक सर्वांगीण विकास होताना दिसत आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं माझं जनतेला एवढंच आवाहन आहे की त्यांनी बीजेपी सारख्या कर्तृत्वशील पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
हं.
कारण की काय आहे, जेव्हा सगळे नगरसेवक बीजेपीच्या पक्षातले असतील तेव्हा आणि आपला पक्ष हा सत्तेतला पक्ष म्हणून ह्या आपल्या महानगरपालिकेत जेव्हा कार्यरूपास येईल त्यावेळी आपल्या प्रभागाची कामे, आपल्या लोकांची कामे ही खूप सुंदररित्या पूर्ण होऊ शकतात, झपाट्याने पूर्ण होऊ शकतात आणि आपला प्रभाग हा एक प्रगतिशील प्रभाग म्हणून सामर्थ्याने पुढे येऊ शकतो. त्यामुळं सर्व जनतेला हेच आवाहन आहे की तुम्ही ठामपणे आपल्या पॅनलच्या पाठीशी, त्याचबरोबर आपल्या पक्षाच्या पाठीशी निश्चित उभे राहा.
तुमचं शिक्षण आणि अनुभव बघताच नक्कीच तुमचे मतदार तुम्हाला अ, पाठिंबा देतील आणि मतही देतील. तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.